निवडणूक आयोगाविरोधात विराट असा सत्याचा मोर्चा काढलाय आणि या मोर्चाच्या आंदोलनस्थळी दाखल होण्याकरताच राज ठाकरेंनी लोकलनं प्रवास केलेला आहे. लोकलमधून ते आंदोलनस्थळी दाखल होण्यासाठी रवाना झाले. आपण पाहू शकतोय मुंबई लोकल मधली ही ताजी दृश्य, एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य साम टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय. Raj Thackeray मुंबई लोकलनं प्रवास करतायत. दादर चर्चगेट या पश्चिम रेल्वेच्या मुंबई लोकलमधून Raj Thackeray प्रवास करतायत. अनेक वर्षांनंतर Raj Thackeray लोकलनं प्रवास करतायत. आपण पाहू शकतो ही ताजी दृश्य, मुंबई लोकलच्या विंडो सीट जवळ Raj Thackeray बसले. महाविकास आघाडी मनसे एकत्रित मोर्चा निघतोय. या मोर्चासाठी Raj Thackeray दादर ते चर्चगेट पश्चिम रेल्वेनं प्रवास करतायत. त्याचसोबत मनसैनिकांना देखील रेल्वेनं प्रवास करून मोर्चात सहभागी होण्याच्या सूचना Raj Thackeray यांनी दिल्या. सध्या आपण ही ताजी दृश्य पाहू शकतोय. त्याच लोकल डब्यातली ही दृश्य आहेत ज्या लोकलच्या कोचमध्ये Raj Thackeray स्वतः बसलेले आहेत, त्यांच्यासोबत मनसेचे कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत.
मी स्वतः लोकललाच प्रवास करणार आहे. त्यांनी लोकलच्या करताय का हे देखील आपण बघणार आहोत. Raj Thackeray यांच्यासोबत नितीन सरदेसाई आहेत, बाळा नांदगावकर आहेत आणि इतर काही नेते सुद्धा आहेत.
सामान्य
आणि Raj Thackeray यांनी विंडो सीट पकडलेली आहे.
Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगाच्या संदर्भात अनेक प्रश्नचिन्ह जे आहेत ते उपस्थित केलेले असल्याचं पाहायला मिळत आहे.
ते आता प्रवास करतायत. यापूर्वी तेव्हा ते जे जे कार्ड होते त्यामुळे ते भेटीला लोकलनच जात असल्याचं लोकल आहे आणि सर्वसामान्य मुंबईकरांना
मला मोबाईल वरून येऊ दे ना.
प्रवास करतायत.
मेरा भी वही प्रॉब्लेम हो रहा है.
दिशेनं ही लोकल रवाना झालेली आहे आणि Raj Thackeray स्वतः आपल्या कार्यकर्त्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत मुंबई लोकलमध्ये बसलेले आहेत. फॅशन स्ट्रीट ते बीएमसी पर्यंतचा हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मोर्चात महाविकास आघाडी आणि मनसे या सगळ्याच विरोधी पक्षांकडून पक्ष नेतृत्व आणि इतर कार्यकर्ते देखील आंदोलनस्थळी दाखल होते. त्याच महापालिकेची घोषणा पुढच्या काही दिवसातच होणार असल्याची देखील माहिती आणि त्याच पार्श्वभूमीवर मतदार यादीतील घोळ आणि उतार नावं या संदर्भात जे आरोप करण्यात आले याच संदर्भात बोलण्याकरता Raj Thackeray आणि इतर पक्षाचं नेतृत्व सध्या आंदोलनस्थळी दाखल होणार आहे आणि दुबार मतदार या संदर्भात काय बोलतायत याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलं.
स्टॉक मार्केट करायचं तर आहे, पण कामात इतका बिझी आहे की मला त्यासाठी वेळच भेटत नाही. चला, मी तुम्हाला याचं सोल्युशन देतो. AI trading. हो, AI आपल्याला संपूर्ण मार्केटचं अनालिसिस काही सेकंदात करून देतोय. सोबतच ट्रेडिंगसाठी कुठला स्टॉक निवडावा, त्यात कधी एंटर करावं, हे सुद्धा ॲक्युरेटली सांगतोय. आणि हे AI trading शिकणं खूप अवघड आहे. मी अगदी स्टेप बाय स्टेप सोपं करून आपल्याला शिकवणार आहे माझ्या 3 तासाच्या ऑनलाईन मास्टर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.